मित्रो नमस्कार. आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यात एक असा शेतकरी मित्रांनो की जे अख्खी सगळं जॉईंट फॅमिली, चुलता चुलती, त्यांचे सगळे भाऊ हे सगळे एकत्र काम करतात एका शेतीमध्ये. आणि 1 एकर पासून त्यांचा प्रवास 125 एकर शेतीपर्यंतचा आहे आणि 125 एकर सगळी डाळिंब आहे सर, बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
ही सगळी माहिती देण्यासाठी आणि खरं तर त्यांचा शेतीतला स्वतःचा बारीक एक्सपिरियन्स आहे. सगळ्या प्रत्येक झाडात जातीनं लक्ष घालून ते काम करत असतात. आणि आत्ता मुलाखतीमध्ये तुम्हाला दिसेल सुद्धा आमच्या समोर मित्रांनो किती 40 एकरचा प्लॉट आहे.
हां, 40 एकर.
हा 40 एकर पूर्ण डाळिंबी आहे मित्रांनो. हे अतिशय कौतुकास्पद आहे. शेतकरी सुद्धा श्रीमंत होऊ शकतो. शेतकऱ्याकडे मर्सिडीज, BMW, Fortuner, Jaguar सारख्या गाडी येऊ शकतात. RCC building शेतकरी सुद्धा बांधू शकतो आणि जमिनीवरती पाय ठेवून आकाशाला सुद्धा गवसणी घालता येते. हे खरं तर मित्रांनो सुळे फॅमिलीला दाखवून दिलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी या शेतीचे मालक दत्तात्रय सुळे जे आपल्यासोबत आहेत. तुमचं खरं तर The Highway तर्फे मनपूर्वक स्वागत आणि नमस्कार.
धन्यवाद.
आपण ज्या बंगल्याच्या टेरेसवर बसलेलो आहे तो पण तुमचा किती लाखाचा बंगला आहे हा?
साधारणतः हा 70 लाखापर्यंतचा बजेट चालू आहे.
बजेट चालू आहे, अजून काम चालू आहे त्याचं.
पण अजून काम चालू आहे.
ओके. एवढी सगळी बाग लागवडीची काय प्रोसेस आहे, हे ब्रीड कुठलं आहे आणि याची देखभाल कशी करताय?
हे ब्रीड आहे भगवा.
भगवा, बर बर.
भगवा आहे.
हां.
त्याचे आम्ही सगळे कुटुंबातील एकत्र प्रत्येकाला काम वाटून दिलेलं आहे.
हां. काय काय?
प्रत्येक क्षेत्रात प्रत्येका एक एक भाऊ आहे आम्ही.
बरोबर.
खर्डीला मी बघतो, शेलेवाडीला 2 भाऊ बघतात आणि ममदाजला एक भाऊ बघतो.
हां. बर. बर बर बर.
आणि लागवडी आपण आहे ना 13-7 वर लागवड केली ह्या प्लॉटमध्ये.
13-7 वर. 13-7 वर म्हणजे 13 फूट,
13 फूट मधलं अंतर आणि त्या झाडाच्या मधील अंतर 7.
हां. 7 फूट. बर. हां हां.
अशी 20,000 झाडे ह्या प्लॉटमध्ये आहेत.
या प्लॉटवर आहे.
हां.
दुसऱ्या प्लॉटवर?
दुसऱ्या प्लॉटवर, खर्डीच्या प्लॉटवर 8,000 झाडे आहेत.
हां. त्याच्यानंतर
ममदाजला 7 एकर पेरू आणि बाकीची 5,000 झाडे डाळिंबाची आहेत.
हां. डाळिंबीची.
हां.
टोटल तुमची साधारण 60,000 झाड आहेत, बरोबर ना?
हां. आणि इथं 38 एकराचं इथं अजून एक प्लॉट आहे आपला.
बर बर.
हां, तिथं अजून एक 25,000 झाड आहेत.
मित्रांनो सहज बोलतात हे 25,000 झाड आहेत, 20,000 झाड आहेत, सहज एकदम. म्हणजे ह्या गोष्टी लक्षात घ्या, शेतकरी सुद्धा या देशाच्या GDPत भर टाकणारा महत्वाचा भाग आहे मित्रांनो. ह्या अँगलने आपण शेतकऱ्यांकडे बघितलं पाहिजे. बर, बाग धरता किती, त्याची काय प्रोसेस आहे? डाळिंबी बाग धरण्याची प्रोसेस काय?
आपण पहिल्यांदा पूर्ण कट्टे चाळून घेतो.
बरोबर.
नंतर आपण ते चाळणी केल्यानंतर खत घालतो.
बरोबर.
रेस्ट पिरियडला एक डोस देतो.
हां हां. कुठला डोस देता तो म्हणजे?
डोस आपले रासायनिक डोस.
हां हां.
आपण स्लरी पण बनवतो, स्लरी पण देतो.
स्लरी म्हणजे काय?
स्लरी आपले गोमूत्र म्हणा, गूळ, बेसन सगळं मिक्स करून आपले स्लरी
हां हां, बरोबर. ती ठिबक मधून, हे ठिबक झाडाला डायरेक्ट होत.
ते नाही, डायरेक्ट आपण देतोच झाडाला.
हां, बर.
हा ओततो.
आता हे एवढी सगळ्या बागेला पाणी भरपूर लागत असेल, मग पाण्याचं नियोजन कसं आहे?
हो, पाणी भरपूर लागतं. पाण्याचं नियोजन आपण 3 एकराचं तळं आहे आपलं आणि एक 5 एकराचं तळं आहे.
बर.
असे दोन्ही दोन तळे इथल्या प्लॉटवर आहेत. तिकडल्या एका प्लॉट आणि इथल्या एक, म्हणजे टोटल 100 एकरासाठी 2 तळे आहेत.
दोन तळे आहेत.
एक 5 एकराचं, एक 3 एकराचं.
मित्रांनो, 5 एकरचं तळं आहे. किती एकरचं? 5 एकरचं फक्त तळ आहे. त्याची खोली किती आहे?
100 फूट आहे.
100 फूट खाली. मग त्याचा खर्च किती आला त्या तळ बांधण्याचा?
तळे बांधण्याचा साधारण खर्च 1 कोटी रुपये आला होता.
कोटी रुपयाच्या घरात तुझा खर्च केलाय.
हां,
बर बर. आता मला सांगा, डाळिंब धरल्यापासून तोडाय किती दिवसापर्यंत येतं?
6 महिने धरल्यापासून तोडणे हार्वेस्टिंगला 6 महिने लागतात.
तोडणी, हार्वेस्टिंगला 6 महिने. मग त्याचा रेट कसा भेटतो?
रेट ज्या वेळेला मार्केट चांगला असेल त्यावेळेला चांगला 100पासून 150पर्यंत भेटतो. ज्या वेळेला मार्केट कमी असेल तर 50 ते 70, 80 असे लेवल, ज्या मार्केटची लेवल आहे तोच रेट मिळतो आपल्याला.
हां,
हां
साधारणपणे बाबा नो रेस्ट हाय झाला तर 150 प्लस जातो वगैरे वगैरे, पण कमीत कमी किती खाली येतो रेट?
हां, कमीत कमी लास्ट खाली आला तर 40 ते 50पर्यंत येतो डाळिंबाचा रेट.
येतो. एका किलो मागे तुम्हाला किती खर्च आहे?
एका किलो मागे साधारणतः आपल्याला खर्च 20 रुपये ते 25 रुपये पडतो.
म्हणजे 50 जरी गेल तरी परवडते, मग 70 न किंवा 80, 90, 110 न गेल तर लईच परवडते.
हा, परवडतो.
हां हां
हा, म्हणजे आपण जेवढा खर्च करेल तेवढं जास्त उत्पन्न.
हां हां हां. मला सांगा, तुम्ही या भागातले युरोपला पाठवणारे टॉपचे बागायतदार आहात ना? बागायतदारांपैकी आणि टॉपचे बागायतदार आहात. युरोपला जो माल पाठवला जातो त्याचं काय टेस्टिंग प्रोसेस काय आहे नेमकी?
त्याचं सॅम्पल पास व्हावं लागतं युरोपचं मालाचं.
बरं, मग काय काय चेक करतात त्याच्यामध्ये ते?
त्याच्यात ते बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, त्याच्यात त्यांचा अंश सापडतो का बघतात.
हां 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 हां.
मग त्याचे ते चेक करतात. चेक केल्यानंतर ते सापडल्यानंतर पण त्याला आपल्याला ते त्यातून ते अंश काढायसाठी स्प्रे घेतो आपण ना.
बर बर
ट्रायकोसोड्याचे स्प्रे, हायड्रोजन पेरॉक्साईड असे स्प्रे असतात, ते पण आपण घेत होतो त्यावेळेला.
बर बर. म्हणजे त्यावेळी तुम्ही टॉपचे बागायतदार होता की किती टन माल पाठवला तुम्ही हायेस्ट?
हो. आपण ह्या प्लॉटमधील जुनी बाग होती त्यावेळेला 700 टन माल काढला होता.
हां. मित्रांनो, 700 टन, 1-2 टन नव्हे, 18 टन गेला, 12 टन गेला नव्हे, 700 टन एक शेतकरी माल काढू शकतो. या गोष्टीवर म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही कदाचित, अनेकांना वाटत नसेल, पण हे खूप कौतुकाची गोष्ट आहे. बरं, मग किती वर्ष तुम्ही युरोपला माल घालवला होता?
आपण जुन्या बागा होत्या त्यावेळेला आपण युरोपला सतत माल घालवायचो.
सतत युरोपलाच?
हां, जर सॅम्पल पास झाले, काय वेळेला नाही बसलं त्यावेळेला तर ते पास नाही झालं तर मग आपण लोकल मार्केट करायचो.
हां हां ओके.
सॅम्पल पास झाले तर युरोपला चांगला भाव भेटायचा, युरोपलाच द्यायचो माल.
100% युरोपला सगळा.
हां, 100% युरोपला.
बरं, मला सांगा, म्हणजे तुमच्या वडिलोपार्जित शेती आहे खरं तरी, 1 एकर पासून सुरुवात केली.
वडलोपार्जित.
आता तुमच्या सगळ्या चुलत्यांकडून, तुमच्या वडिलांकडून सगळी शेती आता तुम्ही तरुण मंडळीने हँडओव्हर टेक ओव्हर केलेली आहे. तर मला सांगा तुमचा तो किस्सा काय, म्हणजे मीच बाग करणार हे. मित्रांनो, मला त्या अगोदर एक गोष्ट सांगायची आहे. लक्षात घ्या, 20 एकरची डाळिंबीची बाग हँडल करणं म्हणजे ती MBA लेवलचाच माणूस असतो, त्याला मॅनेजमेंट प्रॉपर जमतच असते, त्याशिवाय तो 20 एकरची बाग हँडल करू शकत नाही. हे तर सगळे भाऊ 125 एकर हँडल करतात आहे. किती मोठी, किती अभिमानाची, किती कौतुकाची गोष्ट आहे, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. ते किस्सा सांगा जरा.
आता काय ठरवलं, आता वडील आमचे त्यांनी खूप दिवसापासून शेती करतात.
बरोबर.
मग आता त्यांचं वय झाले तरी पण वडील म्हणतात आम्ही करतो, तुम्ही आमच्या मागे चला. मग आम्ही आता त्यांना म्हणायला लागलोय, आम्ही 4 भावंडे आहेत, तर त्यांना आम्ही म्हणलं आम्हाला एक एक प्लॉट वाटून द्या, आम्ही 100% तुमच्यापेक्षा 1 रुपये होणे जास्त उत्पन्न काढून दिले म्हणजे झालं ना तुम्हाला.
हां हां बर. जिद्द आहे तुमच्या मनात.
हां, आमच्या मनात जिद्द आहे आणि चिकाटी आहे, त्याचा प्रयत्न आम्ही 100% करणार. जे वडिलांनी आमच्या चुलत्यांना जे अपेक्षित आहे ते त्यांना आम्ही साध्य करून दाखवणार.
हां हा मित्रांनो, काय गरज आहे हो, तुम्ही विनाकारण म्हणता एवढं शिक्षण तेवढं शिक्षण, म्हणजे असं नाही की शिक्षणाची गरज नाही मित्रांनो, जरूर आहे, पण शिक्षण नाही झालं म्हणून काहीतरी आयुष्यात प्रॉब्लेम क्रिएट झाला असं अजिबात नाही. तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं SYBA झालंय.
SYBA पर्यंत.
हां
पण अहो SYBA म्हणजे आज एक उच्च शिक्षितांची बेरोजगारी, तुम्ही SYBA करून कोट्यवधीचा टर्नओव्हर करताय. शेवटी शिक्षणाचा समज वाढवण्याचा केंद्रबिंदू हा पैसा आहे, सगळ्या गोष्टीचा केंद्रबिंदू पैसाच आहे.
हां, पैसा पैसा आहे.
हा, मग त्याच्यामुळे मित्रांनो हे खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की त्यांचा आता टार्गेट आहे की 20 एकरामध्ये गेल्या वर्षीपेक्षा आपण या वर्षी थोडं का होईना जास्त उत्पन्न काढणार.
उत्पन्न काढायचं.
बरोबर आहे. जे नवीन तरुण तरुणी, मुलं मुली शेती करू इच्छित आहेत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्यांनी जरूर शेती करावी, त्यांनी शेतीकडे दुर्लक्ष करू नये.
हा, नाही हे सगळंच सांगतात, बरोबर आहे, पण शेती करावी, शेती राखली पाहिजे, जमीन विकली नाही पाहिजे, पण वेगळा सल्ला काय द्याल तुमच्या अनुभवातून?
हां, आमच्या अनुभवातून कसं आहे, आता आम्ही आमचे वडील चुलते त्यांनी रात्र दिवस कशी मेहनत केली व त्यांनी कसं उत्पन्न घेतलं, त्यांनी सुद्धा त्या मुलाने आपल्या वडिलांनी कशी शेती केली, आपण ती कुठवर नेली पाहिजे त्याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे आणि ती पुढे नेली पाहिजे.
हा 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 नेली पाहिजे.
आणि त्याचं जे चीज करायचं आहे तुम्हाला, वडिलांनी जर 10 लाख उत्पन्न केलं तर तुम्ही 20 लाख काढून दाखवा ना.
हा हां, हां.
कशासाठी तुम्ही मागं सरताय?
बरोबर आहे.
शेती हा व्यवसायच आहे.
प्रोफेशनल बिझनेस आहे.
शेती व्यवसाय म्हणून तुम्ही व्यवसाय करा ना, बिझनेस म्हणून बघा त्या शेतीकडे.
हां, हां.
नुसती शेती आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा काय फायदा आहे?
बरोबर आहे.
असं आम्हाला बी वाटायचं आपला बी एक बिझनेस असावा, पण ते आपल्याला हळूहळू कळायला लागलं की हाच आपला मोठा बिझनेस आहे आणि तेच आपण करावं.
हां. केलं पाहिजे. आता मला सांगा, म्हणजे गंभीर प्रकारचे आजार किंवा वगैरे ह्या गोष्टी येत असतात, त्या तुम्ही कसं कंट्रोल करता हो? म्हणजे तेल्यासारख्याला कसं कंट्रोल करता?
तेल्या वगैरे आपण त्याला बोर्डो स्प्रे घेऊ शकतो.
हां.
जैविकमध्ये ट्रायकोसोड असते, सोडोबॅसलो, कमी प्रमाणात नत्र देणे,
होय, होय. हां, हां.
मुळकूज न होऊ देणे, कारण मुळकूज झाल्यानंतर झाड अशक्त बनते, त्यामुळे रोगाचा अटॅक जास्त होतो.
हां. हां, हां.
जास्त करून मुळीवर लक्ष देणे, त्या मुळीतल्या बॅक्टेरिया काढणे, बॅक्टेरिया नाशक त्या मुळीमध्ये औषध सोडणे, याचं काम केलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
हां. हां. हे केलं.
आणि फवारणी योग्य वेळेला घेतली पाहिजे, योग्य वेळेस बाग धरली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या तेल्यानं बागा गेल्या, पण वातावरण असं निर्माण झाले की तेल्यामय वातावरण आहे पूर्ण.
हां, हां. होय, होय. जरा खराब वातावरण. हां.
शेतकरी ते त्या त्या प्रयत्न प्रयत्न करून सुद्धा थोडाफार त्याला येतोच.
<chuckles> होय, होय.
ते त्यांना आता काय, प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव वेगळा आहे, आमचा अनुभव वेगळा आहे.
होय, होय.
कारण बरेच शेतकऱ्यांचं बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्यांची आणि आपली तुलना होऊ शकत नाही.
होय, होय. नाही, प्रत्येकाचा अनुभव 100%.
हां, प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे. आम्ही आमच्या पद्धतीने वापर करतो, ते त्यांच्या पद्धतीने वापर करतात.
प्रत्येकाचं वेगळेपण आहे.
हां,
खरी गोष्ट आहे. मुलींचा शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की बाबा शेतीत काय करणार, तिथे काय पैसा मिळणार, असं एक मुलींचा बघण्याचा अँगल आहे. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
पण मला सांगा, तुमच्यात 125 एकर शेती आहे, तुम्ही नाही म्हटलं तर 4-5 कोटीची बाग घालवत असाल.
हो, घालवतो.
4-5 कोटीची बाग घालताय. 70-70 लाखाचे दोन तुमचे बंगले आहेत, टाटा सफारी सारख्या, हॅरियर सारख्या गाड्या आहेत तुमच्याकडे. बरोबर आहे? हे सगळं कशातून उभं केलंय तुम्ही?
शेतीतून उत्पन्न केले.
शेतीतून बघितलंय. मग ज्या मुली बाबांना शेतकरी नवरा नको अशा अँगलने जे बघत असतात त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
मुलींसाठी कसं आहे, मुलींना कसं प्रोफेशनल राहावं वाटतं आजकालच्या.
हां, हां.
शेतकरी म्हणले की हा गावंढळ आहे, असं काही नसतंय.
हां. हां.
शेतकरी सुद्धा प्रोफेशनल राहू शकतो.
राहू शकतो. सुट्टा शेतकरी.
हां, शेती शेती केली म्हणजे काय शेतकरी दुर्लभ नाही, तो काही करू शकतो.
हां. काय करू?
त्या मुलींना एवढंच सांगणं आहे की शेतकरी राजा आहे आणि इथून पुढे तो राजाच राहणार आहे. कारण त्यांच्याकडे बघण्याच्या दृष्टिकोन तुम्ही असा ठेवा, तो राजा माणूस आहे.
हां.
कारण नोकरदाराला कधीही बायकोला घेऊन जाता येत नाही, कारण तो ऑफिसला गेलो संध्याकाळीच येतो घरी. पण शेतकरी रानातलं काम सोडून सुद्धा घेऊन जाऊ शकतो.
हां. 24 तास बायकोला फिरू शकतो.
हां, फिरू शकतो, त्याला वेळ आहे, पण त्या नोकरदाराला वेळ नाही.
हां, हां.
कारण राजाही राणी फक्त शेतकरी होऊ शकते, दुसऱ्या कोणाची होऊ शकत नाही.
मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं शेतीबद्दलचा जो अँगल आहे मुलींचा तो बदलला पाहिजे आणि शेतकरी सुद्धा या देशातला या GDPत भर टाकणारा महत्वाचा वाटा हे तुम्ही दाखवून दिलं. त्यांचं शिक्षण मित्रांनो ग्रॅज्युएशन पर्यंतच आहे, पण मॅनेजमेंट मधले टॉपच्या गोष्टी ते करू शकतात शेतीमध्ये.
मी तुम्हाला मगाशी पण म्हणालो, 2-4 एकर बाग जाऊ द्या, 20 एकर डाळिंबीची बाग हँडल करणं म्हणजे काय साधारण नाही.
नाही.
तो प्रोफेशनल जॉबच आहे, लक्षात घ्या.
आहे ना.
तुमच्या दृष्टीने तो जॉब आहे, आमच्या दृष्टीने तो एक आमचं व्यवसाय आहे खूप मोठा. या गोष्टी लक्षात घ्या आणि शेतकरी मोठा झाला पाहिजे, शेतकऱ्याला पण तेवढ्याच गोष्टी मिळाल्या पाहिजेत. त्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. सर, तुम्ही या मुलाखतीसाठी वेळ दिला आणि भरभरून बोलला, तुम्ही मुद्देसूद बोलला, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.